बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी समोर येते. विद्यार्थिनी ड्रेस चेंज करत असताना व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आलेला आहे. शिपाई तुषार सरोदे याला पोलिसांनी अटक केलेली आहे. पुण्यामधील नामांकित शाळेतील हा धक्कादायक प्रकार आहे. शाळेमध्ये खेळाचा तास संपल्यानंतर शाळेतील विद्यार्थिनी शाळेत असणाऱ्या किचन रूममध्ये ड्रेस चेंज करायला गेल्या. तिथे शाळेतील शिपाई सरोदे हा उपस्थित होता. विद्यार्थिनींनी त्याला तिथून जायला सांगितलं असता त्याने त्याचा मोबाईलचा कॅमेरा सुरू ठेवून रूममध्ये असलेल्या एका स्विच बोर्डवर ठेवला आणि त्यानंतर हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, खरं तर खूप धक्कादायक असा हा प्रकार आहे, पुण्यामधल्या नामांकित शाळेमध्ये घडलाय. काय अधिकचा तपशील?
अ, अगदी बरोबर आहे. अगदी चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये याच्या विरोधामध्ये जो आहे तो पॉस्कोच्या अंतर्गत गुन्हा देखील जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. आणि पाषाण परिसरामध्ये असणारी ही एक नामांकित शाळा आहे आणि या शाळेमध्ये हा प्रकार घडल्यामुळे मोठी खळबळ जी आहे ती माजलेली पाहायला मिळते. आणि चतुर्शृंगी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा सगळा प्रकार जो आहे तो सहा जानेवारी रोजी घडलेला आहे. आणि शाळेमध्ये खेळाचा तास संपल्यानंतर ज्या विद्यार्थिनी असतात ते किचन रूम मध्ये जाऊन ड्रेस चेंज करत असतात आणि तिथे हा सगळा प्रकार घडलेला आहे. विद्यार्थिनींनी हा सगळा प्रकार जो आहे तो पालकांना सांगितला, त्यानंतर ते शिक्षकांना सांगितलं आणि त्यानंतर जे ते या सगळ्या घटनेला वाचा फोडलेली पाहायला मिळते. परंतु आता सध्या या आरोपीवरती ज्याला अटक केलेली आहे शिपाई असणारा हा तुषार सरोदे याच्यावरती नेमकी आता काय कारवाई केली जाते आणि पोलिसांकडून काय भूमिका घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
अगदीच धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहिती.